नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. वास्तुशास्त्रानुसार घरातील देवघर कसं असावं, ते कुठे असावं आणि कुठं नसावं याची सविस्तर माहिती जाणून घेण्याची इच्छा सर्वांनाच आहे. चला तर मग जाणून घेऊया आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकवण्यासाठी देवघराचं योग्य स्थान आणि रचना ही कशी असावी. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू संस्कृतीत देवघराला विशेष असं महत्त्व आहे. हे फक्त पूजेचं ठिकाण नाही, तर घरातील सकारात्मक ऊर्जेचं केंद्र आहे. वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशा आणि रचनेमुळे घरात सुख आणि शांती नांदते असं सांगितलं जातं. पण जर वास्तुनियमांचं पालन केलं नाही तर नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते आणि म्हणूनच देवघराचं स्थान आणि त्याची रचना याची काळजी घेणं गरजेचं आहे असं सांगितलं जातं. मग देवघर कुठं असावं? तर वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशेला सर्वात पवित्र आणि सकारात्मक मानलं जातं. ही दिशा देवघरासाठी सर्वोत्तम मानली गेली आहे, कारण ईशान्य दिशा ही सूर्यप्रकाशाची आणि सकारात्मक ऊर्जेची दिशा आहे. यामुळे घरात शांती आणि समृद्धी वाढते. जर ईशान्य दिशेत आपल्याकडे जागा नसेल तर आपण पूर्व किंवा उत्तर दिशा निवडावी असं वास्तुशास्त्रात सांगितलं जातं. एवढंच काय तर घराचा मध्यभाग, ज्याला ब्रह्मस्थान असं म्हणतात, जर ईशान्य दिशेत शक्य नसेल तर आपण या ठिकाणी देवघर ठेवू शकता. घराच्या मध्यभागी म्हणजे ब्रह्मस्थानी देवघर ठेवता येऊ शकतं. यामुळे घराच्या सर्व भागास सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. पण वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की मध्यभागी देवघर ठेवताना ते स्वच्छ आणि पवित्र ठेवावं याची विशेष काळजी घ्यावी. एवढंच नाही तर देवघर जमिनीपासून थोडं उंचावर असावं. एखाद्या लाकडी चौकटीवर किंवा स्टँडवर देवघर ठेवावं. त्याचबरोबर देवघरात मूर्ती किंवा फोटो ठेवताना त्या नेहमी डोळ्यांच्या पातळीवर किंवा त्यापेक्षा थोडं वर असावं, जेणेकरून पूजा करताना आदर राखला जाईल. आता देवघराची रचना ही देखील तितकीच महत्त्वाची आहे. वास्तुशास्त्रानुसार देवघराचा रंग हा ही सर्वात महत्त्वाचा मानला जातो. म्हणूनच देवघराचा रंग हलका आणि शांत असावा. जसं की पांढरा, हलका पिवळा किंवा हलका गुलाबी असे रंग आपण देवघरासाठी निवडू शकता. शिवाय देवघर स्वयंपाकघरात असेल तर लाल रंगाची निवड करावी, कारण तो सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानला जातो. देवघराचे साहित्य, देवघराचे जे साहित्य आहे ते लाकडी असावं, हे सर्वोत्तम मानलं जातं, कारण लाकूड नैसर्गिक आणि शुद्ध आहे. शिवाय धातू किंवा संगमरवर देखील वापरता येऊ शकतं, पण काचेचं किंवा प्लॅस्टिकचं देवघर वापरणं टाळावं असं वास्तुशास्त्रानुसार सांगितलं जातं. एवढंच काय तर मूर्ती किंवा फोटो एकाच दिशेला तोंड करून असावे, शक्यतो पूर्व किंवा उत्तर दिशेकडे. आणि आपल्या देवघरात मूर्तींची संख्याही जास्त नसावी. 3 ते 5 मूर्ती किंवा फोटो पुरेसे आहे. गणपती बाप्पा आणि देवी लक्ष्मीची मूर्ती एकत्र ठेवणं शुभ मानलं जातं. मात्र देवघर नेहमी स्वच्छ स्वच्छ असावं. रोज पूजेच्या आधी आणि नंतर साफसफाई आवर्जून करावी. पण देवघरात तुटलेल्या मूर्ती किंवा फाटलेले फोटो अजिबात ठेवूच नये. त्यांना आदरपूर्वक विसर्जित करावं. आता देवघर कुठे नसावं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर देवघर बेडरूममध्ये किंवा स्वयंपाकघरात, स्नानगृह किंवा टॉयलेटजवळ किंवा शिड्यांजवळ किंवा अंधाऱ्या जागी अस्वच्छ ठिकाणी देवघर असू नये. याचं कारण असं की बेडरूममध्ये देवघर नसावं. बेडरूम हे विश्रांतीचं ठिकाण आहे आणि वास्तुशास्त्रानुसार इथे देवघर ठेवणं अशुभ मानलं जातं. जर जागेची अडचण असेल तर बेडपासून लांब आणि पडद्यानं झाकलेलं देवघर आपण ठेवू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, स्वयंपाकघरात देवघर ठेवणं हे सामान्य आहे, पण ते गॅस किंवा सिंकजवळ नसावं याची काळजी घ्यावी. जर स्वयंपाकघरात आपण देवघर ठेवत असाल तर मूर्ती गॅसच्या उलट दिशेने ठेवावी. शिवाय स्नानगृह किंवा टॉयलेटजवळ देवघर ठेवणं हे अत्यंत अशुभ मानलं जातं, कारण ही ठिकाणं अशुभ मानली जातात. एवढंच काय, शिड्यांखाली अंधाऱ्या कोपऱ्यात देवघर ठेवणं टाळावं, कारण यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर कचऱ्याजवळ, धूळ साठलेल्या जागी किंवा अगदीच गर्दीच्या ठिकाणी देवघर ठेवू नये असंही सांगितलं जातं. आता देवघर असेल तर महत्त्वाचं काय, तर दिवा रोज सकाळी किंवा संध्याकाळी तेलाचा किंवा तुपाचा दिवा आपण देवघरात आवर्जून लावावा. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. दिवा हा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून ठेवावा याचीही काळजी घ्यावी. त्याचबरोबर पूजा करताना आपलं तोंड हे पूर्व किंवा उत्तर दिशेला असावं, यामुळे मन एकाग्र राहतं. शिवाय आपण ताजी फुलं, हार आणि स्वच्छ कपड्यानं देवघर सजवावं. सुगंधी अगरबत्ती किंवा धूप लावावी, कापूर जाळावा. जर आपल्या घरात वास्तुदोष असेल तर तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घ्यावा आणि योग्य उपाय करून देवघर योग्य ठिकाणी ठेवावं. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार देवघराचे योग्य स्थान आणि रचना आपल्या घरात सुख आणि समृद्धी नक्कीच आणू शकते.
आज आपण पाहिलं देवघर ईशान्य दिशेला किंवा ब्रह्मस्थानात असावं, स्वच्छ आणि शांत ठिकाणी असावं आणि बेडरूम, टॉयलेट किंवा अंधाऱ्या जागी ते ठेवणं टाळावं. या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्यात तर नक्कीच तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा तुम्ही आणू शकता. धन्यवाद.